बघा, चार संख्यांची सरासरी 60 आहे. त्या संख्यांमधील पहिला क्रमांक हा शेवटच्या तीन संख्यांच्या बेरजेहून 1/4 आहे, तर त्या चार संख्यांमधील पहिला क्रमांक कोणता? प्रश्न समजेल अशा भाषेमध्ये समजावून सांगा सर. लेकरांनो, गणित म्हणते चार संख्यांची सरासरी 60. पहिली गोष्ट, इथं चार संख्यांची एकूण बेरीज किती असा मनाशी प्रश्न करा. त्यासाठी एकूण संख्या गुणिला सरासरी बराबर एकूण संख्यांची काय हो बेरीज, हे सरासरीचं सूत्र. याचा अर्थ एकूण संख्यांची बेरीज किती आहे? ही 240. लक्ष द्या, संख्या आहेत लेकरांनो 4. आता या चार संख्यांमधील पहिला क्रमांक हा शेवटच्या तीन संख्यांच्या बेरजेहून 1/4 आहे. लक्ष द्या, चार संख्यांमधील, याचा अर्थ असा, चार संख्यांमधील ही जी पहिली संख्या आहे ही पहिली संख्या शेवटच्या तीन संख्यांच्या बेरजेच्या 1/4 आहे. पहिली संख्या ही मानू, ही पहिली संख्या. लेकरांनो लक्ष द्या, गणिताचं वर्णन म्हणते की ही पहिली संख्या या शेवटच्या तीन, ह्या शेवटच्या तीन संख्या, शेवटच्या तीन संख्या, पहिल्या संख्येच्या बाबतीचं वर्णन गणितामध्ये असं की ही पहिली संख्या शेवटच्या तीन संख्यांच्या बेरजेच्या 1/4 आहे. कधी कधी गेस करणं, अनुमान करणं शिका. उदाहरणार्थ पहिली संख्या लेकरांनो 48 एवढी आहे. मग तीन संख्यांची बेरीज किती सर? उदाहरणार्थ लेकरांनो तीन संख्यांची बेरीज, लक्ष द्या, तीन संख्यांची बेरीज बराबर एक्स समजू. आता या तीन संख्यांच्या बेरजेच्या 1/4 ही पहिली संख्या 48 आहे असं गणित म्हणते. हे विधान सत्य आहे का बघा. आपण केलेला गेस सत्य आहे का? यक्स गुणिला 1, यक्स छेदस्थानी 4 बराबर 48, यक्सला एकटं करा, 48 कट जाताना 4 गुणिला यक्स बराबर काय? 4 8 32 3, यक्स बराबर 192. अर्थात या तीन संख्यांची बेरीज 192. आता 192 आणि 48 यांची बेरीज म्हणजे ह्या चार संख्यांची बेरीज 240 येते का? 92 8 240 येताना दिसते. आता एक थोडासा संभ्रम आमच्या मनातला दूर करा सर. ही जी तीन संख्यांची बेरीज आहे 192, या तीन संख्यांच्या बेरजेच्या 1/4 ही पहिली संख्या आहे. 192चे 1/4 48 होतात का? हा संभ्रम आमच्या मनातला दूर करा. 192चे 1/4 जर का 48 झाले तर तुम्ही गुरुजी हुशार. लक्ष द्या. 4 चूक 16, उरले 3, झाले 32, 4 8 32. ओके. प्रश्नामध्ये त्या चार संख्यांमधील पहिला क्रमांक कोणता, अर्थात पहिली संख्या कोणती? 48 हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. संख्या, शाब्दिक उदाहरणे तसेच संकीर्ण प्रश्नसंच ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. गणितासंबंधी कुठलाही प्रश्न असो, गुगलवर टाईप करत असताना गणित बुद्धिमत्ता simple tricks by Wagh sir असं मांडायला विसरू नका, यासाठी की प्रश्न लगेचच सापडेल अशी ग्वाही देतो. जर का नाहीच प्रश्न सापडला तर ह्या माझ्या नंबरवर तुमचा आव्हानात्मक प्रश्न अवश्य पाठवा, त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.